पंखावर बसून माननीय अशोक चव्हाण साहेबांनी आता आर एस एसच्या विचारधारेमध्ये प्रवेश केलाय. अशोक चव्हाण साहेब काहीच दिवसात आता आर एस एसची त्या ठिकाणी चड्डी असेल, पॅन्ट असेल, त्यांची भूमिका असेल, हे त्यांना आता मान्य करावी लागेल. म्हणजे आयुष्यभर ज्यांनी आर एस एसच्या विचारधारेला विरोध केला तो माणूस फक्त ईडीच्या आशीर्वादामुळं, सीबीआयच्या आशीर्वादामुळं, त्याला तुम्ही भीती पण म्हणू शकता, त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. भगदाड पाडलं काँग्रेसला. काँग्रेस संपणार आहे का? ज्या चव्हाण साहेबांचा एवढा मोठा बोलबाला केला जातो, नक्कीच ते महाराष्ट्राचे मोठे नेते आहेत, मातब्बर नेते आहेत, पण चव्हाण साहेब सुद्धा स्वतः लोकसभेच्या निवडणुकीमध्ये हे पडलेले उमेदवार आहेत, हे सुद्धा विसरू नका. अशी काय ताकद आहे त्यांची? तर त्यांची ताकद ही मतदारांनी दाखवलेली आहे. पण दुसराचा नेता फोडणं हे भाजपचं ज्या पद्धतीचं कौशल्य आहे त्याच्यामध्ये कदाचित ते यशस्वी झाले असं म्हणायला हरकत नाही. आणि हे सगळी राजकारणाची चालू घडामोड हे तुम्ही पाहताय. घाणेरड्या राजकारणाला ज्या पद्धतीनं भाजपमध्ये स्थान दिलं जातं आणि कुरघोडीचं, सुडाचं आणि एक विकृत राजकारण कशाला म्हणतात राज्याच्या आणि देशाच्या सध्या राजव्यवस्थेमध्ये, हे तुम्ही उघड्या डोळ्यांनी पाहताय. एवढं मात्र नक्की आहे, राजकारणामध्ये कुणीच कुणाचा शेवटचा आणि शेवटपर्यंत हा मित्र सुद्धा नसतो आणि शत्रू सुद्धा नसतो. कधी कोण कुणासोबत सेटलमेंट करेल आणि कधी कोण कुणाच्या मांडीवर बसेल राजकारणात तुम्हाला अजिबात कळणार नाही. आणि माध्यमांवर तर तुम्हाला हे सगळं रोज उघड्या डोळ्यांनी पाहावं लागतं. या कळपातला ह्या कळपात, ह्या कळपातला ह्या कळपात, असा राजकीय तमाशा सुरू आहे. पण या सगळ्यांच्या पुढे जाऊन मला चर्चा करायची नारायण राणे साहेबांच्या संदर्भात, मला चर्चा करायची अशोक चव्हाण साहेबांच्या संदर्भात. अशोक चव्हाण साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते, अशोक चव्हाण साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस राणे साहेबांनी ज्या पद्धतीची टीका अशोक चव्हाण साहेबांवर केली होती ती इतकी भयानक होती, इतकी जिवारी लागणार होती, पण त्याच्यावर चव्हाण साहेब चकार शब्द बोलले नव्हते. काय टीका करायची असेल त्यावेळेस त्यांनी त्यांच्या मितभाषी दोन चार शब्दामध्ये कदाचित ते बोलले असतील. पण सगळ्यात महत्वाचं दुर्दैव, राणे साहेबांनी त्यांचं जे काही फेल्युअर आहे हे ताकदीनं मांडण्याचं काम त्या ठिकाणी केलं होतं. तेच राणे आणि तेच चव्हाण आता एका पक्षामध्ये आहेत, कदाचित एका सभागृहामध्ये सुद्धा बसतील. कारण ज्या पद्धतीनं राज्यसभा अशोक चव्हाण साहेबांना खुणवते. मोदी साहेबांनी शब्द दिलाय, शहा साहेब दिलेला शब्द पाळणार आहेत आणि नड्डा साहेबांनी प्रादेशिक पक्ष संपवत असताना राष्ट्रीय पक्ष जो प्रमुख विरोधी पक्ष आहे काँग्रेस, त्याला सुद्धा जो खिळखिळी करण्याचा जो संकल्प त्या ठिकाणी उचललेला आहे त्याला समर्थन अशोक चव्हाण साहेबांनी दिलंय असं म्हणायला हरकत नाही. तुम्हाला जर आठवत असेल तर ज्या पद्धतीची टीका राणे साहेब त्यांच्या स्टाईलने करतात त्यावेळेस अशोक चव्हाण साहेबांवर तर किती भयानक टीका केली होती. मग आता या दोघांचं कसं काय यांच्या पक्षामध्ये जुळणार जमणार, किंवा वेगळे वेगळे गट असतात तसं ह्यांचा एक वेगळा बाहेरचा गट असू शकतो का, हा सुद्धा पाहण्याचा विषय आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दिल्लीकरांनी किंवा देशातल्या केंद्रीय नेतृत्वाने ज्या पद्धतीचा राजकीय हैदोस घातलाय की चांगलं आणि राज्याच्या हिताचं चर्चाच नाही करायची, होऊच द्यायचं नाही, तर रोज तोडफोडीचं राजकारण करायचं आणि जे जे स्वार्थी नेते आहेत स्वार्थासाठी बरोबर या लोकांच्या कळपामध्ये ते समाविष्ट होत आहेत, ते सहभागी होत आहेत आणि ते त्यांच्या हिताची भूमिका घेणार आहेत. याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव कुठलंही असू शकत नाही. अशोक चव्हाण साहेब, तुम्ही कार्यकर्त्यांचा विश्वासघात केला असेल पण तरीही लोक पण असे आहेत, एखाद्याने वाईट केलं तरी समर्थन करतात आणि चांगलं केलं तरीही समर्थन करत राहतात, कारण लोक स्वार्थासाठी जवळ येतात, स्वार्थासाठी समर्थन करतात असं प्रत्येक नेत्याला वाटतं, माहीत आहे आणि हेच निर्विवाद सत्य असेल. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, राज्याच्या राजकारणामध्ये जे घडू नये ते घडलं. मला फक्त कमळाबाईच्या त्या ठिकाणी बागेमध्ये अशोकाचं झाड आता जे काही निर्माण झालंय, कमळाच्या त्या बागेमध्ये आता अचानक पाण्यामध्येच अशोकाचं झाड त्या ठिकाणी अ फुललंय, वाढलंय किंवा ते आता त्याचं रोपटं रोवण्याचा प्रयत्न झालाय. हे पाहून फार डेंजर आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, भ्रष्टाचारापेक्षा भाजप बरा, कारण भ्रष्टाचाराच्या संकटापासून वाचायचं असेल तर तुम्हाला भाजपची साथ द्यावा लागते, हे निर्विवाद सत्य आहे. भाजप का ग्रेट आहे? भ्रष्टाचार केला होता तो लपवायचा असेल तर भाजपमध्ये प्रवेश करा. Modi washing powder, Fadnavis washing powder ही इतकी ग्रेट आहे की ह्या सगळ्यांना अत्यंत स्वच्छ करून परत कामाला लावते. म्हणजे हे महाराष्ट्राचा इतिहास आहे. आणि राजकारण सध्या इतकं विचित्र पद्धतीचं झालंय, ज्या राज्यामध्ये विचारावर राजकारण चालत नाही तर ज्या राज्यामध्ये घाणेरड्या कृतीवर राजकारण चालतं ते सध्या महाराष्ट्र आहे असंही म्हणायला हरकत नाही.
आणि ही वास्तव परिस्थिती आहे. याच सरंजाम नेत्यांनी महाराष्ट्राच्या वाटेला आणली. सगळे प्रस्थापित नेते जे जे भाजपमध्ये जातात, घराणेशाहीमध्ये वाढलेले, प्रस्थापित राजकीय इच्छाशक्ती बाळगून असलेले आणि प्रस्थापित घराण्यामध्ये जे जे नेते मोठे झाले ते आता त्याच पद्धतीने वागण्याचा प्रयत्न होत आहे. हे वेगळं सांगायची गरज नाही आणि वेगळं बोलायची सुद्धा गरज नाही. फक्त आता बोलायची चोरी अशा पद्धतीची झाली आहे की घाणेरडं राजकारण करणाऱ्याला आता सुगीचे दिवस आलेत. घाणेरडं राजकारण ठेवून भूमिका मांडणाऱ्यांना सुगीचे दिवस आलेत. प्रस्थापित राजकारण हे बाजूला सरकवण्यासाठी हे म्हणजे असंघटित राजकीय नेते जे आहेत, जे सरंजाम आहेत, ते आता स्वार्थासाठी वेगळ्या वेगळ्या पक्षात विचारधारेमध्ये जात असताना दिसत आहेत. याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काही नसेल. बघा, काँग्रेस विचारधारेमध्ये आयुष्य घालवलेला माणूस एका क्षणात विचार सोडू शकतो. काँग्रेसमध्ये जगलेला माणूस, दोन वेळेस मुख्यमंत्री राहिलेला माणूस आणि स्वतःच्या घरात तीन वेळेस मुख्यमंत्री पद राहिलेला माणूस जर विचाराची म्हणजे उंची ठेवत नसेल, विचारांशी गद्दारी करत असेल तर स्वार्थ कशात आहे? स्वार्थ पैश पक्षात आहे, स्वार्थ पक्ष फोडण्यात आहे का स्वार्थ बंडखोरीमध्ये आहे, हे सगळं शोधण्याची गरज आहे. पण महाराष्ट्रामध्ये जी काही उतरती कळा लागलेली आहे त्याच्यात कोकणातला एक नेता भाजपमध्ये गेला, काँग्रेसमधला एक नेता भाजपमध्ये गेला आणि राणे साहेबांच्या रूपाने परखड त्या ठिकाणी भूमिका मांडणारे राणे पिता पुत्र सगळे ते आता अशोक चव्हाण साहेबांच्या बाबतीत काय बोलतील, कारण नितेश राणेंचं त्यावेळेचं स्टेटमेंट, त्यावेळेस खासदार नितेश राणे होते किंवा निलेश राणे साहेबांचं आमदार म्हणून असलेलं त्यांचं त्यावेळेचं कॉन्ट्रीब्युशन किंवा त्यांचं मत हे अशोक चव्हाण साहेबांच्या विरोधात होतं. आता ही कोणती भूमिका मांडणार हाच एक संशोधनाचा विषय. पण फार असं काही जमेल असं अजिबात वाटत नाही, कारण मैं बडा की तू बडा ही स्पर्धा आता भाजपमध्ये रंगणार आहे, हे लक्षात ठेवा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.